महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविका संपात तर एकात्मिक बालविकास सेवा योजनेकडून स्वयंसेवकाची नियुक्ती. अंगणवाडी सेविका आंदोलनात काय आहे बातमी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडीतील बालके आता शाळेत शिकणार, सेविका मदतनीसांच्या आंदोलनामुळे पर्याय. अंगणवाडीच्या माध्यमातून 3 ते 6 वयोगटातील बालकांना शालेय पूर्वशिक्षण दिले जाते. केंद्रासाठी स्वयंसेवकाचा शोध सुरू. अंगणवाडी केंद्र नियमितपणे सुरू राहण्यासाठी, बालकांना शालेय पूर्वशिक्षण देण्यासाठी आणि एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या इतर सेवा उपलब्ध करण्यासाठी ग्रामपंचायत पातळीवर स्थानिक 12वी उत्तीर्ण महिला स्वयंसेवकाची नियुक्ती करावी, असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागात केंद्रासाठी स्वयंसेवकाचा शोध घेणे सुरू करण्यात आले आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या राज्यव्यापी संपामुळे 25 दिवसापासून अंगणवाड्या बंद आहेत. परिणामी बालकांचे शिक्षण, पूर्वशिक्षण आणि पोषण आहार थांबला आहे. तो पूर्ववत सुरू करण्यासाठी एकात्मिक बालविकास सेवा योजनाच्या आयुक्तांनी मुख्याध्यापकांच्या वतीने पहिलीच्या वर्गात अंगणवाडीतील बालकांना बसून शिक्षण आणि पोषण आहार देण्यासाठी कार्यवाही करावी असे आदेश दिले आहे. त्यानुसार जिल्ह्यातील हालचाली सुरू झाल्या असून तात्पुरत्या स्वरूपात अंगणवाडीतील बालके आता शाळेत शिकणार आहेत. शाळेतच पोषण आहार शिजून घ्यावा. पोषण आहाराच्या पर्यायी व्यवस्था अंगणवाडी प्रवेशिकावर अधिक जबाबदारी देण्यात आली आहे. त्यासाठी त्यांनी सूक्ष्म नियोजन आराखडा तयार करून अंगणवाडीतील संपूर्ण साहित्य पंचनामा करून मोजून घ्यावे. अंगणवाडी सेविकांनी टाळाटाळ केल्यास कायदेशीर कारवाई करावी. प्राथमिक शाळेच्या आवारात अंगणवाडी केंद्रातील बालकांना शाळेतील मुलांना आहार शिजून देणाऱ्या स्वयंपाकीकडून आहार शिजून घेण्यात यावा. त्यासाठी अंगणवाडी प्रवेशिकांनी केंद्रातून कच्चा आहार उपलब्ध करून द्यावा, असे एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या आयुक्तांनी स्पष्ट केले आहे.